Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी विविध राजकीय पक्षाच्या मान्यवरांनी उपस्थित राहून तसेच फोनवरून शुभेच्छा दिल्या. जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांचे जनसंपर्क कार्यालय, ठाकरे चौक, इचलकरंजी येथे या वाढदिवसाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस प्रांतिक सदस्य मदन कारंडे व सहकारी जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांच्या उपस्थितीमधून केक कापून या वाढदिवस सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. हातकणंगले तालुका, पन्हाळा शाहूवाडी तालुका, इचलकरंजी विधानसभा, कोल्हापूर लोकसभा, शिरोळ तालुका इथून आलेल्या विविध राजकीय पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तसेच विविध सामाजिक संघटना, आप्तेष्ट आणि मित्रपरिवार यावेळी उपस्थित राहून जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांना निरोगी आयुष्य शुभेच्छा दिल्या. सदर वाढदिवसा सोहळ्याचे नियोजन गौरव समितीचे रतन वाजे, शुभम चौगुले, सुरेश चव्हाण, सागर जाधव, समर्थ परीट, रमेश देवदुर्ग, अथर्व पारखे यांनी केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शहराध्यक्ष सयाजीराव चव्हाण, माजी बांधकाम सभापती उदयसिंह पाटील आणि माजी शिक्षण मंडळ सभापती नितीन कोकणे, माजी उपनगराध्यक्ष रणजित जाधव, ज्येष्ठ ग्रामस्थ दिलीप पाटील, प्रधान माळी, डॉक्टर BM Arge, Sachin Rane, Banda Ugale, Santosh Kalge, Madhukar Deshinge, Anand Deshinge, Vijay Deshinge, Mankal Deshinge, Rohit Nemishte, Kuber Latawade, Rafiq Mujawar, Sameer Sayyad, Pappu Mujawar, Sunil Patil, Swapnil Padiyar, Sunil Mudalkar, Charansingh Patil, Sunil Masale, Surendra Patil, Rahul Patil, Kumar Mule, Anil Jadhav, Nikhil Jamale, Sanjay Kamble, Buddham Kamble, Kiran Ganthade, Shrikant Mule, Deepak Todkar, Bandu Chougule, Arun Katkar, Babu Ugale, Dada Ugale, Sanjay Bongarde, Suresh Shinde, Amol Kokane, Jalandhar Patil, Sunil Latawade, Subhash Maske, Amol Dhenge, Rahul Kajorgol, Salim Hankali, Chetan Karande, Aman Sanadi, Ratan Latawade, Vinod Parit तसेच युवक, ज्येष्ठ मंडळी, व्यापारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न होतोय. पूर्ण पन्हाळा शाहूवाडी तालुका असेल, हातकणंगले तालुका असेल, त्याचबरोबर इचलकरंजी विधानसभा या सर्व मतदारसंघातून आज सकाळपासूनच दादांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव या ठिकाणी सुरू आहे. आज दादांचे जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी इचलकरंजी या ठिकाणी आज शुभेच्छा स्वीकारण्यासाठी दादा स्वतः उभारलेले आहेत आणि दादांना दीर्घायुष्य लाभो, उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या सर्वच नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या सर्वच निवडणुकांमध्ये दादांच्या माध्यमातून भगवा झेंडा फडकावा अशी मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आमचे मार्गदर्शक, आम्हा युवकांचं प्रेरणास्थान, कट्टर शिवसैनिक, निष्ठावंत ठाकरे साहेबांचा शिवसैनिक कसा असावा याचं जर आम्हाला डोळ्यानं जर उदाहरण असेल तर युवकांच्यासाठी प्रेरणादायी असं असेल तर संजू दादा. अत्यंत बिकट परिस्थितीत युवकांच्या मागं उभारणारं एक कणखर नेतृत्व, बाळासाहेब ठाकरे, मान्य श्री उद्धवजी ठाकरे यांच्या विचाराशी एकनिष्ठ असणारं नेतृत्व म्हणून आम्ही संजूदादा होतो. अशा या एकनिष्ठ शिवसैनिकांच्या वाढदिवसानिमित्त आमच्यातर्फे राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारा कार्यकाळ या दादांना शुभेच्छा.
जय महाराष्ट्र. आमचे मार्गदर्शक, शिवसेना कोल्हापूर जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्माननीय श्री संजय चौगुले साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ आज आम्ही शाहूवाडी इथून आज साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलो. आई जगदंबेच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो, आम्हाला असे शिवसेनेचे जे जिल्हाप्रमुख लाभलेले आहेत ते आमच्या कायम खंबीरपणे पाठीशी राहोत आणि आम्हाला मार्गदर्शन करो आणि त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी त्यांना पक्षाकडून आणि आमच्याकडून भरपूर शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख श्री संजय चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शिवसेना व युवासेना कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा व त्यांना दीर्घ आयुष्यासाठी आई अंबाबाई चरणी प्रार्थना करतो.
जिल्ह्याचं एक उमदं नेतृत्व आणि एक संयमी नेता जे कोल्हापूर जिल्ह्याला शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून लाभले, त्यांचा आज वाढदिवस साजरा करत असताना अतिशय आनंद होतोय. म्हणून मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो की आदरणीय संजय चौगुले, जिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांना उदंड आयुष्य लाभू दे.